नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची ही 8 वर्ष पूर्ण असलेली 9वं वर्ष चालू आहे NMK1 golden सीताफळाची बाग. तर गेल्या वेळेस छटणीचा जो व्हिडिओ पाठवला होता त्यानुसार ह्या वर्षी आम्ही थोडासा रिकट घेतलेला आहे या बागेचा. तर आज दिनांक 8 मे 2024 आहे. तर या बागेचं सर्व कामे झालेली आहेत. छाटणी होऊन याचा स्प्रे देखील घेतलेला आहे. छाटणी झाल्यानंतर याच्यामध्ये साफ पावडर 1 ग्रॅम, तसेच कोणतेही कीटकनाशक क्लोरो घ्या तुम्ही, डेसिस घ्या. डेसिस घेतले तर 0.3 ml, 0.3 ml प्रति लिटर. तसेच क्लोरो घेतले तर 20 टक्केतलं अर्धा ml, त्याच्यामध्ये स्टिकर, दोन्हीपैकी कोणतेही कीटकनाशक. तर आम्ही याच्यामध्ये डेसिस 100.3 मिलीनं वापरलेला आहे, त्याचा स्प्रे घेतलेला आहे. तर आज दिनांक 8 मेला याच्यामध्ये रोटर मारलेला आहे. जो शेणखत टाकलेला होता मध्ये त्याच्यामध्ये रोटर मारलेला आहे व याच्यातून निघालेल्या ज्या फांद्या आहेत आपण पाहू शकता, या सगळ्या अशा प्रकारे बाहेर काढलेल्या आहेत व ज्या छोट्या छोट्या आहेत त्या अशा झाडाच्या मध्ये बेरव टाकलेल्या आहेत कट करून. तर उद्या दिनांक 9 मे 2024ला याचे पहिले पाणी चालू करणार आहे. तर खूप शेतकऱ्यांचे म्हणणे असते की पहिले पाणी बागेला किती द्यावे, तर बागेला 5 ते 6 महिने आपण पाणी देत नाही, त्याच्यामुळे बागेला पहिले पाणी जास्तीत जास्त द्यावे, जेणेकरून 8 ते 9 तास पाणी द्यावे, जेणेकरून यांच्या ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत त्या ॲक्टिव्ह होतील. पांढऱ्या मुळ्या ॲक्टिव्ह झाल्या तर वर कळी निघण्याचे प्रमाण चांगले राहते. पाणी कमी पडले तर बाग वॉटर सूटकड बागेच्या ज्या मुळ्या आहेत, बागेच्या जी सोटमुळ्या आहेत त्याची वाढ जास्त होते. त्याच्यामुळे सुरुवातीला पहिल्यांदा पाणी जास्तीत जास्त प्रमाणात द्यावे. तसेच पहिले पाणी फक्त जास्त द्यावे पांढऱ्या मुळे ॲक्टिव्ह होण्यासाठी. तसेच दुसरे पाणी टेम्परेचर जास्त असेल तर 5 ते 6 दिवसानंतर द्यावे, 6 ते 7 तास. तसेच तिसरे पाणी 5 ते 6 दिवसानंतर 6 ते 7 तासच द्यावे, जेणेकरून याच्यामध्ये 30 दिवस जातील, 25 ते 30 दिवस जातात व जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे. कधी येईल सांगता येत नाही, तोपर्यंत 6 ते 7 दिवसाला आपण पाणी देत राहावे व प्रत्येक पाणी देताना किंवा स्प्रेचा मी व्हिडिओ टाकणारच आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांनी नियोजन करावे. ज्यांची छाटणी घेतली छाटणीनंतर लगेच दुसऱ्या दिवशी पाणी देऊ नये. छाटणी झाल्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर पाणी द्यावे. तर आमच्या या बागेची छाटणी आम्ही 20 तारखेला चालू केलेली होती, तर या बागेची छाटणी आमची 2 तारखेला संपलेली आहे. तर आज 8 तारीख आहे. आम्ही उद्या ड्रीप व्यवस्थित करण्यासाठी बागेत आलेलो आहे. ड्रीप म्हणजे उद्या याला पाणी चालू करता येईल. व उद्या पाणी चालू केल्यानंतर याला आम्ही ड्रीपमधून पांढरी मुळी वाढण्यासाठी एकरी 1 किलो ह्युमिक व एकरी 1 ग्रॅम IBA हे ड्रीपमधून सोडणार आहे, जेणेकरून पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगल्या प्रकारे होईल. तर अशा पद्धतीने यावर्षी या बागेचे नियोजन करणार आहे. बाग फुटल्यानंतर अजून याचे वेळोवेळी व्हिडिओ पाठवण्यात येतील. तर आम्ही अशा प्रकारे नियोजन करत आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने आपले आपले वातावरण बघून छाटणी घेऊन आपल्या आपल्या पद्धतीने बागेचे व्यवस्थित नियोजन करावे.